नमस्कार. Marathisrushti.com या आपल्या आवडत्या वेबसाईटचं हे 30वं वर्ष. त्या निमित्ताने काही वर्षांपूर्वी Marathisrushti.com तर्फे आम्ही एक उपक्रम सुरू केला होता, ज्याला खूप छान प्रतिसाद प्रेक्षकांचा मिळाला. आणि तो म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण काही ऑनलाईन माध्यमाद्वारे मुलाखती काही घेतल्या, ज्यामध्ये अनेक दिग्गज मान्यवर व्यक्ती सहभागी झाल्या होत्या. त्यांच्या मुलाखती घेण्याचा योग आला. जे व्हिडिओज तुम्ही आजही आमच्या Marathisrushti Talksच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. आणि आता हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हाच आहे की Marathisrushti Talks हे एक नवीन स्वरूप घेऊन आपल्यासमोर येत आहे. ते म्हणजे प्रत्यक्ष स्वरूपात आता आपण मुलाखती घेणार आहोत. अशा अनेक मान्यवर व्यक्तींच्या अनेक वेगवेगळे विषय त्या माध्यमातून उलगडत जाणार आहेत आणि जे खरोखर प्रेक्षकांना आवडतील, रुचतील, पटतील असे अनेक विषय घेण्याचा आमचा एक छान प्रयत्न असणार आहे. त्या प्रयत्नांना आपण छान साथ द्यावी, दाद द्यावी, यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की Marathisrushti Talks हे आम्ही लवकरच नवीन स्वरूपात घेऊन येतोय. तो पॉडकास्ट जरूर पहा. येत्या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपण Marathisrushti Talksचा हा शुभारंभ पहिल्या भागापासून करतो आहोत, तेव्हा जरूर पहा. वेळ आम्ही लवकरच कळवू. पाहत रहा Marathisrushti Talks. आमच्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.